सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. सासवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने 2 तारखेला सासवड नगर परिषदेची निवडणूक मोठ्या उत्साहात होणार असून सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणी केलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच पुरंदर तालुक्याचे आमदार, माजी जलसंधारण मंत्री, राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 8 अ चे उमेदवार प्रीतम म्हेत्रे आपल्याबरोबर आहेत. काय वाटतं तुम्हाला, जे इलेक्शन आहे हे गेली 9 वर्ष झालेलं नाही आणि सासवड नगरपालिकेचा विकास थांबलेला आहे, सासवड शहराचा विकास थांबलेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
सासवड शहराचा विकास सगळ्यात मोठी समस्या आहे की इथली जी ड्रेनेज लाईन आहे सासवड शहराची, ती ड्रेनेज लाईन सगळ्यात मोठी समस्या आहे. यासारख्या अनेक समस्या आहेत, त्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन ते काम करणार आहोत. त्यासाठी प्रभागातल्या सर्व नागरिकांना माझी एक विनंती आहे व सासवड शहरातील की धनुष्यबाणासमोरील बटन दाबून पूर्ण पॅनलला निवडून द्यावे व सहकार्य करावे.
तुम्हाला सासवड नगरपालिकेच्या जो तुमच्या पक्षाच्या वतीने किंवा तुमच्या सर्वांच्या वतीने जो अजेंडा ठेवलेला आहे तो काय आहे?
अजेंडा सासवड शहरातील जी काही कामं पूर्ण नाही आहेत, हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, आज पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, ह्या सर्व प्रश्नांवरती आम्ही सर्वजण तरुण उमेदवार आहोत, सगळेजण सगळे मिळून व्यवस्थित काम करू त्या प्रश्नांवरती.
काय तुम्ही आव्हान करताल मतदारांना?
मतदारांना नमस्कार, मी प्रीतम म्हेत्रे, मी प्रभाग क्रमांक 8 मधनं उभा आहे. मतदारांना माझं आव्हान आहे की सासवड शहराच्या विकासासाठी सर्व तरुण जे काय पॅनल उभा केला आहे अजितदादा पवार साहेब आणि विजयबापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या पॅनलमधल्या सर्व उमेदवाराला बहुमताने निवडून द्यावे.
ओके, धन्यवाद. आपल्याबरोबर प्रीतम म्हेत्रे होते. नक्कीच बघूया 2 तारखेला जे सार्वत्रिक निवडणूक होणार आहे, नक्कीच ही लढाई मोठी आहे, बघूया काय होतं ते. धन्यवाद.